डोशाचं भिजत घालते. तर मी हे रेशनिंगचं तांदूळ घेतले धुवून आधी दोन पाण्याने आणि परत हे उडीद घेतलेत आणि थोडंसं हे घेतलेत शाबूस तांदूळ आणि त्याच्यामध्ये ना हे एक वाटी पोहे टाकणार आहे. तर आधी हे धुवून घेते, नंतर पोहे टाकते. आधी मी रेशनिंगचं तांदूळ दोन पाण्यानं धुवून घेतलं, नंतर त्याच्यामध्ये उडीद डाळ, शाबूस तांदूळ टाकून परत एकदा धुवून घेतले. तर आता हे पोहे आहेत, एक वाटी आहे, तर ही एक वाटी पोहे टाकणार आहे. आणि हे मेथी एक चमचा असेल हा मेथी, तर हे मेथी मी टाकते ह्याच्यामध्ये आणि परत एकदा धुवून घेते पाण्याने. तर मी धुवून घेतले आणि पाणी एवढं असं कुकरमध्ये वतले, पाणी स्वच्छ धुवून घेतले, त्यामुळे कसं दिसतंय ना पांढरं. तर मला सांबर करायचं आहे. तर मी काय काय टाकले, तर ही तुरीची डाळ धुवून घेतले, त्याच्यामध्ये कांदा चिरून, टोमॅटो चिरून टाकले, हिंग टाकले आणि हळद टाकली. आता मीठ टाकणार आहे आणि थोडंसं तेल टाकणार आहे आणि शिजवून घेणार आहे. डाळ शिजवून घेतली आहे, अशी डाळ झाली आहे. आता ह्याच्यामध्ये काय काय टाकायचं ते सांगते. ह्याच्यात आहे ना लाल तिखट टाकणार आहे आणि सांबर मसाला टाकणार आहे. आधी गॅसवर ठेवायच्या आधीच ह्याच्यामध्ये मी टाकणार लाल तिखट आणि सांबर. आता हे लाल तिखट, सांबर मसाला आणि थोडं मीठ घेतले, तर मी ह्याच्यामध्येच टाकते आणि असं हलवून घेते. आणि मग आपल्याला शिजवून शिजवून म्हणजे उकळी काढून घ्यायची ह्याच्यामध्ये. तर कसा कलर आलाय बघा. आता ह्याची उकळी काढून घ्यायची आणि फोडणीला द्यायचे सांबर. तर तेल तापायला ठेवले आणि खरं तर मी सांबर साधं सिंपलच करणार आहे, त्याच्यामध्ये काही म्हणजे टाकणार नाही आहे. म्हणजे जसं की नाही का शेवग्याची शेंग टाकतात, भोपळा टाकतात, बरंच काय काय टाकतात, पण मी काय टाकणार नाही तसं, साधं सिंपल करणार आहे. तर सांबारला उकळी यायला लागली. आता तेल कडते, तर त्याच्यामध्ये लाल मिरच्या टाकायच्यात आधी. लाल मिरच्या टाकलेत. कढीपत्ता ही ती फोडणी देते कढईत, कारण आहे ना मला ह्याच्यामध्ये बटाट्याची भाजी पण करायची, म्हणून मी कढईत फोडणी देते. आणि मोहरी, जास्त टाकली मोहरी, हे जिरं, आणि हिंग टाकायचे, थोडंसं हिंग टाकणार आहे कारण मी आधी टाकलेले. तर ह्याची फोडणी झाली आहे आणि सांबर इकडं डाळ म्हणजे उकळायला ठेवली, ती उकळली पण आलेली आहे. आणि मेथीचे दाणे टाकते. आता आपल्याला ही फोडणी ह्याच्यात टाकायची. मी फोडणी टाकली, असं म्हणजे फोडणी टाकली, तुम्हाला दाखवायला गेली तर कॅमेराच पडायला आलता माझ्याकडून. तर असंच झाले बघा सांबर. अजून दाखवते. ही ना मी चिंच भिजत घातलेली होती आणि ती गाळून घेतली आणि त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकलाय. तर आहे ना आपण हे टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. अजून कोथिंबीर टाकायची. तर हे झाले सांबर. तर हे झाले माझं सांबर, बटाट्याची भाजी आणि डोसा झाला. तर तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. Thank you.